आज सतरा सप्टेंबर, आदरणीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आज यांचा वाढदिवस. त्याचप्रमाणे पंधरा सप्टेंबरला आमच्या नवी मुंबईचे लोकनेते, नवी मुंबईचे शिल्पकार गणेशजी नाईक साहेब यांचा सुद्धा वाढदिवस. त्या दोनाचं औचित्य साधून आज या ठिकाणी आम्ही ऐरोलीमध्ये पूर्ण आमचे बारा नगरसेवक, बारा तीन वार्डाचा म्हणजे तीन प्रभागाचा आज या ठिकाणी कार्यक्रम घेतला होता. सगळे प्रतिनिधी, सगळ्या पक्षाचे, सगळ्या धर्माचे लोक या ठिकाणी आले होते आणि या कार्यक्रमाला आम्हाला सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. हा कार्यक्रम आम्ही घेताना दादांच्या हातून गोदान केली, दादांचा पंच्याहत्तर दिव्याने त्यांचं स्वागत केलं, त्यांच्या ओवाळणी केली, त्याचप्रमाणे मिठाई तुला केली आणि जी मिठाई सगळ्या नागरिकांमध्ये देण्यात येणार आहे अशी आणि या ठिकाणी रुद्राक्षाचं आणि वड बेलपानचं असं एक झाड दान करण्यात आलं आणि त्याला आमच्या सगळ्या आमचे कार्यकर्ते, आमचे सहकारी माझे, या सगळ्यांनी मला भरभरून साथ दिली. मी सगळ्यांना खूप धन्यवाद देईल आणि असे कार्यक्रम कायम समाजात व्हावे. आता आमच्या पूर्ण भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये सेवा बीजी भारतीय जनता पार्टीचा सेवा पंधरवडा चालू आहे. या ठिकाणी मग त्यानिमित्ताने ब्लड डोनेट कॅम्प घेण्यात आलं, तसेच आरोग्य आरोग्य महाशिबिर घेण्यात आलं, आय डोळ्याचा कॅम्प घेण्यात आला आणि आमची प्रजापती ब्रह्मकुमारी मीना कुमारी, मीना दिदी यांचं एक इथं या ठिकाणी प्रदर्शनी आणि त्यांचा स्टॉल लागण्यात आला का त्यांच्या माध्यमातून लोकांना शांततेचा संदेश गेला. असे अनेक कार्यक्रम आपण या सकाळी लोकांकरता घेतले. त्याचप्रमाणे आमच्या ऐरोली विभागातील ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि कलावंत, त्याचप्रमाणे वरिष्ठ डॉक्टर्स, वकील, शिक्षक या अशा सगळ्या लोकांचा या ठिकाणी आम्ही बहुमान सन्मान केला दादांच्या हस्ते. त्यांनी सुद्धा आम्हाला चांगली साथ दिली, त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो. हा कार्यक्रम आमचा खूप छान प्रकारे पार पडला. त्या आमच्या सर्व कार्यकर्ते, आमच्या टीमला खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.